सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या दिवाळी पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्या दिवशी आपण बलिप्रतिपदा साजरी करतो. हा दिवस दिवाळीतील अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक स्त्री, प्रत्येक सवासीन स्त्री आपल्या पतीचं औक्षण करते. आपल्या मुलांना उदंड आयुष्य मिळण्यासाठी, आपल्या मुलांची भरभराट होण्यासाठी, आपल्या पतीला आणि आपल्या मुलांना प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होण्यासाठी प्रत्येक सवासीन स्त्री ही पाडव्याच्या दिवशी पूजा करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू जर तुम्ही या पाडव्याच्या दिवशी तुमच्या पतीवरून किंवा तुमच्या मुलांवरून ओवाळून घराच्या बाहेर टाकली आणि एक वस्तू जर तुम्ही त्यांच्यासोबत आज या पाडव्यापासून ठेवली तर तुमच्या पतीच्या कामात असणारे अडथळे दूर होतील, तुमच्या मुलांना लागलेली नजरबाधा दूर होईल, तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल. त्यांच्या ज्या काही इच्छा असतील, कठीणातील कठीण इच्छा असतील किंवा अन्य कुठल्याही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. बऱ्याच वेळा बघा काय होतं की आपल्या पतीची एखादी इच्छा असते, आपल्या मुलांची एखादी इच्छा असते. कधी आपल्या पतीला वाटतं की मला प्रमोशन मिळावं, माझ्या व्यवसायामध्ये वाढ व्हावी किंवा समाजात मला मान मिळावा, समाजात माझं वर्चस्व असावं, अशा एक नाही अनेक इच्छा असतात. पण बऱ्याच वेळा त्या इच्छा अपूर्ण राहतात. ह्या कुठल्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी आज हा पाडव्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला पतीसाठी किंवा मुलांसाठी, अगदी दोघांसाठीही करायचा आहे. तुम्हाला वाटते फक्त पतीसाठी करावं, तुम्ही पतीसाठी करा. तुम्हाला वाटते मुलांसाठी करावं, तुम्ही मुलांसाठी करा. तुम्हाला जर वाटत असेल पती आणि मुलं दोघांसाठीही हा उपाय करावा तर अगदी तुम्ही दोघांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. आता आज संध्याकाळी बघा, आज संध्याकाळी सहाच्या पुढे आठ चार, सहा ते आठ या दरम्यान कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तुमच्या पतीला किंवा तुमच्या मुलांना एका चौरंगावर, एका एखाद्या पाटावर किंवा अगदी त्यांना खाली बसणं शक्य नसेल तर सोफ्यावर, पलंगावरती बसायला लावलं तरीही चालेल. फक्त त्यांचं जे मुख आहे, म्हणजे त्यांचं जे जे डोकं आहे ते उत्तर दिशेला आलं पाहिजे, ते उत्तर दिशेला आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलांना एका ठिकाणी बसायला सांगायचं आहे. यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले दोन दिवे घ्यायचे आहे. जे पण तुम्ही दिवे घ्याल ते चौमुखी असावेत. बघा, जे पण तुम्ही दिवे घ्याल ते चौमुखी असावेत. आता जर तुम्ही पतीसाठी आणि मुलांसाठी करताय तर दोन दिवे घ्या, तुम्ही फक्त पतीसाठी करताय तर एकच दिवा घ्या, तुम्ही फक्त मुलांसाठी करताय तर एकच दिवा घ्या. जर दोन लोकांसाठी, तीन लोकांसाठी करताय तर त्यानुसार तेवढे दिवे घ्या. चौमुखी जो दिवा आपण घेतलेला आहे त्यामध्ये चार वाती घालायच्या आहेत. कापसाच्या आपल्या ज्या वाती असतात गोल नाही लांब असणाऱ्या चार वाती घालायच्या आहेत आणि तुम्हाला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं घालू शकता किंवा अगदी तुम्ही तिळीचं तेल घातलं तरीही चालेल. मोहरीचं किंवा तिळीचं तेल घालायचं आहे. आता हे जे दिवे आहेत ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत, पेटवायचे आहेत. एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं खड्याचं मीठ घालायचं आहे. खड्याचं नाही तर बारीक असेल मीठ ते घेतलं तरीही चालेल. जे कुठले मीठ घेतलेलं आहे ते प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या मिठावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. जी प्लेट आपण हातात घेतलेली आहे ती प्लेट वरपासून खालपर्यंत, म्हणजे तो जो दिवा आहे तो वरपासून खालपर्यंत जसे तुमचे पती बसलेले आहेत त्यांच्यावरून सात वेळा उतरवून घ्यायचा. वरून खाली सात वेळा उतरवून घ्यायचा. समजा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करत आहात तर दुसरा दिवा घ्या, सेम मीठ घ्या, प्लेट घ्या आणि तो दिवा त्या मुलांवरून उतरवा. जेवढ्या व्यक्तींसाठी करता तेवढ्या व्यक्तींसाठी तेवढे दिवे घेऊन त्या त्या व्यक्तीवरून सात वेळा ते दिवे तुम्हाला उतरवायचे आहेत. ठीक आहे. आता हे दिवे उतरवून झाले की घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचे. त्या मिठासकट हे दिवे घराच्या आत दक्षिण भागात ठेवून द्यायचे. बघा, दक्षिण भागा दक्षिण भाग हा विनाशाचा भाग म्हटला जातो. दक्षिण भाग हा नकारात्मकता दूर करणारा म्हटला जातो. त्यामुळे हे दिवे, चौमुखी दिवे, मोहरीचं किंवा तिळीचं तेल घालून तुम्ही त्यांच्यावरून उतरवून घराच्या दक्षिण भागात ठेवले तर त्यांच्यात असणारे निगेटिव्हिटी, नकारात्मकता, अपयश, संकट, क्लेश, कलह जे काही वाईट आहे ते सगळं त्या दि-, दिव्यामध्ये शोषलं जाईल आणि घराच्या दक्षिण दिशेला ते ठेवल्याने तिथेच त्याचा नाश होईल. एवढं केल्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. एक सुपारी घ्यायची आहे. जी सुपारी तुम्ही घ्याल ती व्यवस्थित अख्खी असावी, कुठेही चिरलेली, कुरतडलेली किंवा कुठेही तिला काही झालेली नसावी. छान सुपारी घ्यायची आहे आपल्या उजव्या हातात आणि त्या सुपारीसोबत थोडेसे तुम्हाला धने घ्यायचे आहेत. एक चिमूटभर धने, सुपारी आणि थोड्याशा अख्ख्या अक्षदा. तीन गोष्टी आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि घड्या घड्याळाचा काटा कसा गोलाकार फिरतो सेम त्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या पतीवरून सात वेळा हे ओवाळायचं आहे. किती? सात वेळा. मुलांसाठी तुम्ही करत असाल तर मुलांसाठी वेगळी सुपारी घ्या, थोडेसे धने घ्या, थोडेसे अख्खे तांदूळ घ्या आणि मुलांवरून सात वेळा ते ओवाळा. आता पतीवरून समजा हे ओवाळून झालं, सात वेळा गोलाकार उजवीकडून डावीकडे असं हे ओवाळून झालं की ते घराच्या बाहेर टाकायचं नाही, फेकायचं नाही, तुमच्या पतीच्या हातात ठेवायला सांगायचं. त्यांच्या हातामध्ये हे द्यायचं आणि त्याच्या हात त्यांच्या हाताची मूठ त्यांना बंद करायला सांगायची. मुलांसाठी करताय मुलांवरून ओवाळा आणि मुलांच्या हातामध्ये ते द्या. मुलांच्या हातामध्ये ते घट्ट पकडायला सांगा, हाताची मूठ बंद करायला सांगा आणि त्याच्यानंतर औक्षणाचं ताट घ्यायचं, आरतीचं ताट. आता हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, दिवा जे काही औक्षणाच्या ताटात आपलं असतं ते सगळं औक्षणाच्या ताटात घ्यायचं आणि सगळ्यात पहिले पतीचं आणि मुलांचं म्हणजे ज्यांच्यासाठी करताय त्या व्यक्तींचं औक्षण करायचं. ठीक आहे, व्यवस्थित योग्य पद्धतीने पतीचं मुलांचं औक्षण करून झालं की त्याच्यानंतर ज्या काही वस्तू त्यांच्या हातात आपण दिलेल्या आहेत, पतीच्या हातात दिलेली ती सुपारी, तांदूळ आणि ते धने एका लाल रंगाच्या कापडात बांधायचे आणि या पाडव्यापासून ही सुपारी, ते धने आणि तांदूळ त्यांच्या खिशात, पॉकेटात किंवा पर्समध्ये ठेवायचे. मुलांसाठी हा उपाय करत आहात, मुलांच्या हातात ठेवलेले हे धने, सुपारी आणि जे तांदूळ आहेत <coughs> ते मुलां ते लाल रंगाच्या कापडात किंवा कागदामध्ये बांधून ते मुलांसोबत ठेवायचे. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय, ज्या व्यक्तीच्या हातात तुम्ही ते दिलेलं आहे त्याची पुडी करून फक्त त्या त्या व्यक्तीच्या सोबत त्यांना ठेवायला सांगायचे. आता हे किती दिवस ठेवायची, तर तुम्ही कमीत कमी सहा महिने ठेवा, वर्षभर ठेवा, तुम्ही कितीही दिवस ठेवा. ही सुपारी, ते धणे आणि त्याच्या त्याच्यासोबत असणारे तांदूळ हे नेहमीच तुमच्या पतीच्या आयुष्यात, तुमच्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मकता आणतील. तुमच्या पतीला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती देतील. त्यांना कुठलीही नकारात्मक शक्ती किंवा कुठलीही, जोपर्यंत ती सुपारी, ते तांदूळ आणि धने त्यांच्याकडे आहे तोपर्यंत कुठलीही नकारात्मक शक्ती त्यांच्याकडे येणार नाही, त्यांना त्रास देणार नाही किंवा कुठलीही निगेटिव्ह निगेटिव्हिटी त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, पण आज पाडव्याचा हा खास उपाय आहे. घराची प्रगती होण्यासाठी, तुमच्या पतीला यश मिळण्यासाठी हा उपाय आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.